नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया आजच्या झटपट घडामोडींवर. मुसळधार पावसामुळे अमरनाथ यात्रा स्थगित करण्यात आली आहे. अमरनाथ यात्रेकडे जाणारे दोन्ही बाजूंचे रस्ते पूर्णपणे बंद करण्यात आले. पहलगाम आणि बालटल भागाकडून जाणारे रस्ते पूर्णपणे बंद करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. पुढील 24 तासात काश्मीर खोऱ्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आल्याने प्रशासनाने हा निर्णय घेतलाय. मुंबईच्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचे नवनियुक्त खासदार रवींद्र वायकर यांना भूखंड घोटाळ्यात क्लीन चिट मिळाल्याची माहिती समोर आली. जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी मुंबई महापालिकेने गैरसमजातून हा गुन्हा दाखल केल्याचं मुंबई पोलिसांनी म्हटलंय. त्यामुळे रवींद्र वायकरांवरील सर्व गुन्हे मागे घेण्यात आले. 15व्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीचा 2024चा सर्वोत्कृष्ट राज्य पुरस्कार महाराष्ट्र राज्याला जाहीर करण्यात आलाय. नवी दिल्लीत 10 जुलैला होणाऱ्या सोहळ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हा पुरस्कार स्वीकारणार आहेत. देशाचे माजी सरन्यायाधीश आणि केरळ राज्याचे राज्यपाल न्यायमूर्ती PV Sathasivam यांच्या अध्यक्षतेखाली 15व्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने महाराष्ट्र राज्याला 2024चा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार देण्याची घोषणा केली. नाविन्यपूर्ण धोरण आणि उच्च प्रभावी विकासात्मक उपक्रमांद्वारे कृषी आणि ग्रामीण समृद्धीच्या प्रगतीसाठी महाराष्ट्राच्या अपवादात्मक योगदानाला हा पुरस्कार दिला जाणार आहे. सध्या राज्याच्या काही भागात चांगला पाऊस पडत आहे, मात्र काही भागात अद्यापही चांगल्या पावसाची गरज आहे. बऱ्याच ठिकाणी पावसाच्या अभावी शेती कामे देखील खोळंबल्याचं चित्र आहे. तर ज्या ठिकाणी चांगला पाऊस झालाय त्या ठिकाणी शेतींच्या कामांना वेग आलाय. दरम्यान हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आजही राज्याच्या विविध भागात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. राज्यातील कोकण, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला येलो अलर्ट देण्यात आलाय, तर ठाणे जिल्ह्यालाही पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नाचे फंक्शन सुरू झाले. शुक्रवारी दाम्पत्याचा संगीत सोहळा पार पडला. या सोहळ्यात आंतरराष्ट्रीय पॉप गायक जस्टिन बीबरने परफॉर्म केलं. बीबर शुक्रवारी सकाळी परफॉर्म करण्यासाठी मुंबईत पोहोचला आणि रात्री उशिरा परतलाय. जस्टिन या फंक्शनसाठी 83 कोटी रुपये आकारल्याचं सूत्र आहे. बीकेसीतील नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटर येथे झालेल्या कार्यक्रमाला सलमान खान, वरुण धवन, शाहिद कपूर, जान्हवी कपूर यांच्यासह अनेक बॉलिवूड सेलिब्रिटी देखील उपस्थित होते. त्याचबरोबर अनेक क्रिकेटर्सने देखील हजेरी लावली. तर या होत्या आजच्या बातम्या. पाहत रहा मुंबई आउटलुक.